सर्वांना स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज एक व्हिडिओ समोर येतोय की निकीसाठी अरबाजने, जो अरबाज पटेल आहे, तर त्याने बनवला आहे टोमॅटोचा हर्ट आणि बोलतोय बिग बॉसला की बघा, मी निकीसाठी टोमॅटोचा हर्ट बनवला आहे. आणि निकी जी आहे ती बोलतीये, म्हणजे समोरच अंकिता जी आहे ती स्वयंपाक करतीये. तर हे दोघंही म्हणजे त्यांनी जे टोमॅटो कापले होते त्याचा शेप बनवला आहे हर्टचा. तर अंकिता स्वयंपाक करता करता तिने घेतलं वाटतं त्यातला अर्धा टोमॅटो परतण्यासाठी. तर अरबाज लगेच म्हणतो, माझ्या म्हणजे मी बनवलेल्या दिलचे तू तुकडे केले, जाळून टाकतेस का? तर ती म्हणतीये की म्हणजे निकी म्हणती हो, तसे तर आपल्यावर जळणारे तर खूपच आहे घरामध्ये. तर आता ती कोणाबद्दल बोलती काय माहीत, पण बोलतीये की आपल्या दोघांवर जळणारे खूप आहेत घरात. तर अंकिता म्हणते मी आत्ताच क्लिअर करते, मला तुमच्या दोघांचंही काही घेणं देणं नाही आहे, असं अंकिता बोलली. तर सांगायचं झालं तर हा जो अरबाज आणि निक्की जे आहे ते थोडीफार शिव आणि वीणाची काही व्हिडिओ पाहून आलेत की काय काय माहिती, कारण शिव ठाकरे जो आहे तो वीणासाठी कायमच बनवायचा हर्टचं, काही ना काही बनवतच राहायचा. असं कधी फुलांचा शेप बनवायचा तर कधी चपातीचा बनवायचा. म्हणजे बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या सीझनमध्ये शिव ठाकरे जो आहे तो वीणासाठी काही ना काही करतच राहायचा. तर हा अरबाज जो आहे तो थोडीशी अशी कॉपी केल्यासारखं वाटतोय, सेम त्याच्यासारखंच, म्हणजे निक्कीसोबत त्याला लव अँगल बनवायचा आहे असं तर साफसाफ म्हणजे दिसूनच राहिलंय की त्याची ॲक्टिंग तर तीच चालली आहे. परंतु सांग, हे असं कुणाला आवडणार आहे? तुम्हाला आवडेल का हे असं निक्की आणि अरबाजचं बघायला? मला तर नाही बरं वाटत हे बघायला. म्हणजे काय असं वाटतं बाहेरूनच काहीतरी प्लॅन करून आलेले आहेत आणि इथे ॲक्टिंग करतात ते. तर असेच लेटेस्ट व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.